राम राम मित्रांनो, मी amol kolekar patil. manoj Jarange पाटलांनी जे जे काय बोललं किंवा सगळ्या पत्रकार परिषदेमध्ये काय काय घडलं ते सगळं सविस्तर तुम्हाला या व्हिडिओ या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, थोडाफार मोठा मागे पुढे छोटा झाला तरी तुम्ही नक्की बघा. तुमच्या प्रत्येक प्रश्नाचे उत्तर या आपल्या व्हिडिओमधून तुम्हाला विश्लेषणातून आपल्याला कळतील. मित्रांनो, डायरेक्ट सुरुवात करूया. मनोज जरांगे पाटलांनी आज जे केलं हे तुम्हा सगळ्यांना मान्य आहे का, पटण्यासारखं आहे का? आणि एक समाज माध्यमामध्ये किंवा सोशल मीडियावरती म्हणा की एक वेगळा सूर उमटताना दिसतोय मनोज जरांगे पाटलांच्या आजच्या भूमिकेवरून. आत्ता जस्ट त्यांची पत्रकार परिषद संपली आणि त्या बऱ्याचशा गोष्टी त्यातून क्लिअर झाल्या की खूप साऱ्या गोष्टींना प पहिलं तर पूर्ण वेळा विराम मिळाला की मनोज जरांगे पाटील लोकसभा निवडणूक लढवणार, मनोज जरांगे पाटील अपक्ष उमेदवार देणार, मनोज जरांगे पाटील वंचित बहुजन आघाडीसोबत जाणार, मनोज जरांगे पाटील ता पुण्यामधून वसंततात्या मोरे यांना निवडणूक लढवायला म्हणजे तिकीट देणार. बऱ्याचशा गोष्टींवरती पूर्ण विराम हे मिळालेले आहेत. तर मनोज जरांगे पाटलांनी आज पत्रकार परिषदेमध्ये जे अहवाल मागितले होते ते चेक केले, बघितले आणि अचानक बॉम्ब टाकला. त्या बॉम्बची वाट बघत बसलेले सगळे विरोधी पक्षनेते असतील, सत्तेतले पक्ष असतील, नेते असतील, आमदार असतील, मंत्री असतील, खासदार असतील, मनोज जरांगे पाटलांच्या पत्रकार परिषदेमध्ये गॅसवरती बसले होते की नक्की हा माणूस आता काय बोलतोय आणि का की खरं तर सांगू का, ही समाजाच्या एकीचं दर्शन आहे. maratha समाजानं जी एकी दाखवली मागच्या वर्षभरामध्ये त्या एकीचं हे दर्शन आहे आणि ह्या दर्शनाची त्यांच्या मनामध्ये जी धसकी बसलेली आहे, धसका बसलेला आहे ना, त्याचं हे प्रतीक आहे. तर आपण तो विषय नाही घेत, आपण खरं मनोज जरांगे पाटलांनी काय केलं, काय बोलले त्याच्यावरती जाऊया. तर मनोज जरांगे पाटलांनी अचानक सांगितलं की या अहवालावरून कुठल्याही प्रकारचा उमेदवार ठरवता येणार नाही, कुठल्याही प्रकारचं निवडणूक मराठ्यांना लढवायची गरज नाही, मी स्वतः म कुठल्याही प्रकारचं निवडणूक निवडणूक लढवणार नाही. निवडणुकीपेक्षा जातीचं आरक्षण आपलं महत्त्वाचं आहे, आपल्याला तेच आरक्षण जो व्यक्ती देऊ शकतो, जो उमेदवार आपल्याला देऊ शकतो असं तुम्हाला वाटत असेल. आणि ते ते मनोज जरांगे पाटलांनी कन्फ्युजनमध्येच टाकलेलं आहे की मनोज जरांगे पाटील बोलले की तुम्हाला ज्यांना पाडायचं त्यांना पाडा, ज्यांनी मराठ्यांच्या आरक्षणासाठी प्रयत्न केले त्यांना निवडून आणा, ज्यांनी प्रयत्न केले नाहीत त्यांना पाडा, ज्यांना कधीच वाटलं नसेल की आम्ही जिंदगीमध्ये कधीच पडणार नाही त्यांना तर नक्कीच पाडा. म्हणजे नक्की रोष कोणाकडे मुश्किल आहे सांगणं, पण तुम्ही समजूतदार असाल, समजून घ्या की मनोज जरांगे पाटलांच्या आजच्या बोलण्यात, म्हणून मी तुम्हाला सुरुवातीला बोललो की मनोज जरांगे पाटलांच्या आजचं बोलणं तुम्हाला पटलं का आणि हे स्क्रिप्टेड होतं का? कारण अनॲक्सेप्टेड काही गोष्टी घडलेल्या आहेत. बघा, आता मनोज जरांगे पाटलांना हेच करायचं होतं तर त्यांनी गावोगावातून उमेदवार मागवायची गरज नव्हती असं माझं म्हणणं आहे. त्याच्यानंतर मनोज जरांगे पाटलांना हीच भूमिका घ्यायची होती तर ही गोष्ट पाठीमागच घेऊन आत्तापर्यंत राजकीय पक्षातल्या जे नेते तिकिटासाठी भांडत बसलेले आहेत किंवा गॅसवरती बसलेत आपण असं म्हणू शकतो, त्या राजकीय पक्षांनी देखील ह्या गोष्टींचा कधीच तिकीटं देऊन प्रचार देखील सुरू केला असता. ते प्रचार आणि तिकीटं ह्यासाठी थांबवलेले की मनोज जरांगे पाटील काय भूमिका घेणार, तर कारण मनोज जरांगे पाटलांच्या भूमिकेवरती राजकीय तिकिटांचं किंवा खासदारांचं जीवन आणि आयुष्य निर्भर होतं. म्हणजे कसं माहिती आहे का की समजा आता ह्या मतदारसंघामध्ये आम्ही भाजपकडनं हा उमेदवार दिला आणि ह्याला पाडायसाठी जर maratha समाजाकडनं एखादा तगडा उमेदवार आला जिथं maratha समाजाची पावर जास्त आहे किंवा मतं जास्त आहेत तर तो आपला भाजपचा मतदान मत उमेदवार पडू शकतो. म्हणजे एक्झाम्पल सांगतोय मी, असं बऱ्याचशा पक्षातल्या लोकांना वाटत होतं आणि त्याच्यामुळं आजच्या पत्रकार परिषदेसाठी ते वाट बघत होते. पण आजच्या पत्रकार परिषदेतून मला नाही वाटत की मनोज जरांगे पाटलांनी maratha समाजाच्या प्रत्येक भावनांचा आदर केला असेल, कारण maratha समाजाची भावना खूप वेगळी होती की स्पष्ट निर्देश देण्यात यावेत की maratha समाजाने आता नक्की काय करावं आणि काय करू नये. कारण आत्ता जे तसे बोलले असतील, इनडायरेक्टली बोललेत ते, ती एक गोष्ट खरी की त्यांनाही स्पष्ट बोलता नाही येणार, कारण मग एखाद्याच्या विरोधा विरोधात जाणं म्हणजे हे काय साधं गोष्ट नाही आहे. सध्या आचारसंहिता देखील लागू झालेली आहे आणि अशा वेळेला आपण एखाद्याचा प्रचार करायचा आणि एखाद्याच्या विरोधात जायचं ही काही गोष्ट बरोबर नाही वाटत. त्यामुळे मनोज जरांगे पाटलांनी जे केलं ते योग्य केलं आपण असं म्हणून चालूया. पण आता की maratha समाज नक्की कोणाच्या पाठीमागे उभा राहणार आहे, maratha समाजाला मनोज जरांगे पाटलांनी पूर्णपणे मोकळं सोडलेलं आहे. तुम्ही तुमचे निर्णय घेण्यास पूर्णपणे सक्षम आहात आणि आता मोकळे आहात. तुम्हाला ज्या उमेदवाराला पाडायचं आहे त्या उमेदवाराला पाडा, ज्या उमेदवाराला गाडायचं आहे त्या उमेदवाराला गाडा. स्पष्ट त्यांनी निर्देश निर्देश दिलेले आहेत की तुम्ही तुमच्या मोकळे आहात, तुम्ही तुमच्यावरती कुठल्याही प्रकारचं बर्डन माझ्याकडनं तर नाही आणि मी स्वतः कुठल्याही प्रकारचं मतदान करणार नाही, मी मतदानही करणार नाही, मी निवडणुकीला उभे राहणार नाही, मी कशालाच उभे राहणार नाही. आणि त्याच्यामध्ये आपले आंबेडकरांबद्दल त्यांनी काय सांगितलं नाही की नक्की आंबेडकरांना पाठिंबा द्यायचा आहे की नाही द्यायचा, पण म्हणून तर बोललो नाही की बऱ्याचशा गोष्टी मनोज जरांगे पाटलांनी सिक्रेट ठेवलेल्या आहेत. अजून परत परत एकदा ते बोलतात की जूनमध्ये आम्ही सभा घेणार आहे, नऊशे हजार एकरावरती सभा घेणार आहे. कारण त्यांचं एकच टार्गेट आहे, लोकसभा निवडणूक असू द्या किंवा विधानसभा असू द्या, त्यांना राजकारण करायचंच नाही आहे. आणि त्याच्यानंतर त्यांना येणाऱ्या काळामध्ये निवडणुकांचं महत्व म्हणजे निवडणुका लढवायच्या नाहीत तर maratha समाजासाठी आरक्षण मिळवून कसं देता येईल हे बघायचं, ह्यातनं हे दिसते. मी दुपारी एक व्हिडिओ बनवलेला की मनोज जरांगेंचा मनोज जरांगे पाटलांचा जो खाजगी किंवा खास सल्लागार कोण आहे त्यांनी त्यांना सांगितलं होतं की maratha समाजाने राजकारणात उतरू नये आणि आपले उमेदवार उभे करू नयेत. दुपारीच व्हिडिओ बनवला होता आणि आज संध्याकाळी ही घोषणा झालेली. तुम्ही आपल्या चॅनलवरती जाऊन तो नक्की व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब सबस्क्राईब करा. मित्रांनो, ह्या सगळ्या गोष्टीवरती तुमचं काय मत आहे, तुम्ही नक्की कुणाला मतदान करणार आणि कुणाला डा पाडणार, कुणाला गाडणार, तर ते मला कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. जय शिवराय, जय मल्हार.